गाडी आहे ना, कारट्रेडवाल्यांनी सर्टिफाईड केलेली गाडी आहे. मध्ये गाडी आहे मित्रांनो. प्राइस कोट केलेली आहे 5 लाख. पेट्रोल मध्ये गाडी आहे, 3,45,000 रुपये. गाडीची प्राइस 6.25 लाख रुपये कोट केलेली आहे, 7.25 लाख रुपये. गाडीची प्राइस कोट केलेली आहे 6,11,000. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे कार हबमध्ये एक नवीन स्टॉक, नवीन गाड्याची माहिती घेऊन सनी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक कमेंट करा. त्या पहिला व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, 2021ची गाडी आहे, XTX model आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस कोट केलेली आहे 11 लाख रुपये, पण त्यात पण नेगोशिएबल करून देणार आहे. गाडी सर्टिफाईड आहे कार ट्रेडवाल्यांनी. गाडीवर लोन पूर्ण अवेलेबल आहे. महाराष्ट्रात कुठेही याच्यावर लोनची गाडी आहे आर्टिगा, 2019ची डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे मित्रांनो. ZDI गाडी आहे. गाडीची टोटल शोरूम हिस्ट्री आहे. गाडी चाललेली 38,000 किलोमीटर. 2019ची सिंगल ओनर गाडी आहे. याही गाडीला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रात. या गाडीची प्राईसची जर गोष्ट केली तर 11.5 लाख रुपये कोट केलेली आहे, त्यात पण नेगोशिएबल करून देणार. तर मित्रांनो, दुसरी गाडी आणली आहे डस्टर RXZ, top model आहे, ऑटोमॅटिकमध्ये डिझेल इंजिन आहे. 2018ची गाडी आहे, सिंगल ओनर. या गाडीची प्राइस कोट केलेली आहे 7.25 लाख रुपये, पण त्यात पण नेगोशिएबल करून देण्यात येईल. ऑल ओव्हर महाराष्ट्रात ह्या गाडीची लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही पूर्ण गाडी आहे ना कारट्रेडवाल्यांनी सर्टिफाईड केलेली गाडी आहे. हे सगळ्या जेवढ्या गाड्या आहेत ना मित्रांनो, कारट्रेडवाल्यांनी सर्टिफाईड गाड्या आहे. गाड्याची गॅरंटी वॉरंटी सगळे काही भेटणार आहे. त्यानंतर लोन सुविधा सगळ्या गाड्यावर अवेलेबल असणार. त्यानंतर इक्को आणलेली आहे, 7 सीटरमध्ये गाडी आहे, लो बजेटमध्ये गाडी आहे मित्रांनो. पेट्रोल आहे, 7 सीटर गाडी, सिंगल ओनर आहे. गाडी 2010ची आहे, फक्त 2.25 लाख रुपये कोट केलेले आहे, त्यात पण तुम्हाला नेगोशिएबल करून देणार आहे मित्रांनो. त्यानंतर गाडी आली आहे टाटाची टॅगो आहे, petrol plus CNG company fitted आहे, टॉप एंड मॉडेल आहे. गाडीची शोरूम रेकॉर्ड आहे सगळं काही. गाडी सिंगल ओनर आहे. या गाडीची प्राइस कोट केलेली आहे 6,11,000 रुपये, त्यात नेगोशिएबल करून देणार आहे. त्यानंतर होंडा अमेज आहे, व्हाईट कलर, 2018ची सिंगल ओनर गाडी आहे. गाडी किलोमीटरही चाललेली आहे 18,000. शोरूमची हिस्ट्री आहे गाडीची. पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे मित्रांनो. प्राइस कोट केलेली आहे 5 लाख रुपये. त्यानंतर आहे निओस, 2020ची सिंगल ओनर गाडी आहे, स्पोर्ट्स गाडीचं, ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे मित्रांनो. ही पण गाडी कार सर्टिफाईड आहे. गाडीची प्राइसची 2023ची आहे गाडी, i10 Nios, आहे या गाडीचं ऑटोमॅटिक आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे मित्रांनो. 7,60,000 रुपये ह्या गाडीची कोट केलेली आहे प्राइस, त्यात पण तुम्हाला नेगोशिएबल करून देणार आहे. त्यानंतर दुसरी गाडी आहे 2023ची आर्टिगा आहे, petrol plus CNG, company petrol CNG आहे, कार सर्टिफाईड आहे कार ट्रेडवाल्याकडनं. गाडीची शोरूम हिस्ट्री सगळी काही आहे. गाडीची प्राईसची जर गोष्ट केली ना, 11,35,000 रुपये प्राईस कोट केलेली आहे, त्यात पण तुम्हाला नेगोशिएबल करून देणार आहे. तर मित्रांनो, 2023ची न्यू लुकवाली वर्ना आहे, पेट्रोल गाडी आहे. 2023ची डिसेंबर मधल्या महिन्यातली गाडी आहे, एंडिंगची आहे. गाडीची प्राइस कोट केलेली आहे 12,70,000 रुपये, त्यात नेगोशिएबल करून देणार. त्यानंतर मित्रांनो, 2022ची गाडी आहे, व्हेन्यू एस व्हेरियंट आहे, सिंगल ओनर गाडी आहे. गाडीची प्राइस कोट केलेली आहे 7,90,000, त्यात पण नेगोशिएबल. गाडी आहे, 2014चं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे. 3,45,000 रुपये कोट केलेली आहे, पण त्यात पण नेगोशिएबल करून देण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, petrol CNG WagonR new लुकवाली single owner गाडी आहे. गाडीची प्राइस 6.25 लाख रुपये, त्यात पण तुम्हाला नेगोशिएबल करून देणार. लोनची फॅसिलिटी अवेलेबल. 2014ची सिंगल ओनर पेट्रोल गाडी आहे. ह्या गाडीची प्राइस कोट केलेली आहे 3,90,000 रुपये, त्यात पण नेगोशिएबल करून देणार. तर मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ बघितला. कार हब म्हणून हे काळेवाडीमध्ये शोरूम आहे. या सगळ्या गाड्याची सर्टिफाईड कार्स आहेत, सगळ्या गाड्याचे लोन अवेलेबल आहे. या असलाच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा कोणत्याही गाडीबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता आणि गाडी बुक करू शकता. Thank you so much.